लखनौमध्ये आहे, तर लखनौमध्ये गुरुद्वारात थांबलो होतो. हा पाहू शकता गुरुद्वारा. मित्रांनो, फायनली लखनौला बाय बाय म्हणून आपण दिल्लीच्या दिशेने निघालोय. लखनऊ आगरा एक्सप्रेस वर मी चढलो होतो. टू व्हीलर अलाउड आहे, पण 330 रुपये टोल आहे म्हणते, तर त्यापेक्षा. मित्रांनो, तर इथं भांडणं व्हायला लागली. तर एवढा टॅक्स द्यायचा आहे न ते बी सेवा नाही व्यवस्थित. लोकांना आंघोळ करायचा विचार आहे, तर ते म्हणला मोटर चालू आहे बोरची, तर इथं आंघोळ करतो. तर आहे, तिथनं दुसऱ्या हायवेने जाणार आहे मी. मित्रांनो, इकडं बघा कसा ट्रक पाहिजे त्याचा उसाचा. NH national highway 30लाच ट्रॅफिक jam लागलाय. तो लोक डायरेक्ट डिवायडरवर गाडी घालून चालवलेत. मी पण ट्राय करतो. भाई, उठाने वाला चाहिए कोई तो. हेल्प करोगे क्या? थोड़ा उठाओ, वजन ज़्यादा है गाड़ी पे. जातो जेवायला. लय थंडी. मी आता टेम्परेचर चेक केलं तर सकाळी 5:30-6 वाजता 10 डिग्री टेम्परेचर जायची चान्स आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आत्ता लखनौमध्ये आहे, तर लखनौमध्ये गुरुद्वारात थांबलो होतो. हा पाहू शकता गुरुद्वारा आणि इथं हॉल होता. ह्या हॉलमध्ये थांबलो होतो. असा हॉल आहे. तिकडं कोपऱ्यात माझ्या बॅग आहे. तर इथं बेसिकली कसं होतं, 100 रुपये हॉलची फी होती. रूम घेतली तर 300 रुपये फी होती. पण मी ऑल इंडिया टूर करतो आहे बाईकवर. त्यांना कळलं, म्हणजे सांगितलं मी, तर त्यांनी पण चार्ज नाही घेतले माझ्याकडून काय. तर खूप मोठा असा परिसर आहे आणि खाली गाडी पण आतमध्ये पार्किंगला आहे, रोडवर नाही आहे, त्यामुळं चांगलं आहे. तर आता निघतोय. सगळं आंघोळ वगैरे मी वाटतच करेल, कारण थंड पाणी असतंय सकाळ सकाळ. त्यामुळं मी दुपारीच आंघोळ करतो मोस्टली. आणि गर्दी पण जास्त आहे. रात्री हॉलमध्ये आम्ही 10-12 जणच होतो. रात्री एक अख्खी बस का काय आली, हॉलच अख्खा फुल झाला. त्यामुळं वॉशरूमला तिकडं पण गर्दी झाली. चला, जाऊया. मित्रांनो, तर निघालोय फायनली. गाडी इथं हात लावली होती, दिसली का आतमध्ये? ऑइल गळते का? बाईक त्याचं पण किती गळ आहे. चलो, चलते. मित्रांनो, तर सामान गाडीत लोड केलं आहे आता आणि निघतोय. तर मॅप वगैरे टाकतो, निघतोय इथनं आता. चलो, चलते. मित्रांनो, तर फायनली निघतोय. हा गुरुद्वारा होता, दिसतोय का तुम्हाला?
हा गुरुद्वारा होता तिकडं बाबाजी, ते जसं चांगलं होतं राहण्याचं. नंतर नंतर काय झालं, माणसं जास्त आली, एक बसच आली अख्खी, त्यामुळं सकाळी आंघोळीला आणि ह्याला जरा अडचण म्हणजे म्हणजे लय गर्दी झाली तिथं, म्हणून आंघोळ नाही केली. आता तसंच निघालोय वॉशरूमला जाऊन. आता आंघोळ हायवेलाच करतो, उन्हाची आंघोळ केली म्हणजे बरं पडतंय. चला, आज तर नाही दिल्लीला पोचू शकत, 500 किलोमीटर राहिलंय, 494. उद्या पोचल. आज मोस्टली 350 किलोमीटर जाण्याचा प्रयत्न असेल माझा. चलो, हायवेला कधी लागतो काय नाही. मित्रांनो, मित्रांनो, फायनली लखनौला बाय बाय म्हणून आपण दिल्लीच्या दिशेने निघालोय. लखनौ आग्रा एक्सप्रेस हायवेवर आपण चढलेलो आहे. चलो, let's go. वा, थंडी लय, थंडी लय गार लागते. हा, कसला भारी व्ह्यू! गोप्रोत लयच भारी व्ह्यू येतोय रोडचा. वा वा वा! अरे मित्रांनो, तर लखनौ आग्रा एक्सप्रेस वेवर मी चढलो होतो. टू व्हीलर अलाउड आहे, पण 330 रुपये टोल आहे म्हणते, तर त्यापेक्षा मी रिटर्न चाललो आहे आता. जवळपास 15 किलोमीटर नंतर एक्झिट आहे, तर 15 किलोमीटरचा ही पडेल आपल्याला, रिटर्न जायला लागेल. तर मग कुठंच मला आत्तापर्यंत टू व्हीलरला टोल नाही दिला. हे येड्या बाबाचे दिसतात. टोल घेतो, 330 रुपये पडायला निघाला आता. कसं होतं? चला, हर हर महादेव मित्रांनो. तर मी काल लखनौमध्ये थांबलो होतो, तर आज लखनौ आग्रा एक्सप्रेस हायवेवर चढलो, म्हणजे मॅपमध्ये तोच रोड दाखवत होता. तर मी पहिलं चेक केलं टू व्हीलर अलाउड आहे का, तर अलाउड आहे. पण टू व्हीलर अलाउड आहे इथं, पण ह्यांनी इथं टोल टू व्हीलरसाठी पण टोल ठेवला आहे. 330 रुपये टोल आहे. जवळपास रोड किती किलोमीटरचा आहे हा? 300, हा 300 किलोमीटरचा रोड आहे. 330, तर 1 रुपये किलोमीटर प्रमाणे टोल ठेवला यांनी. लय अवघड आहे तसं टू व्हीलरला पण टोल. मी फर्स्ट टाईम आता इंडियात अख्ख्यात फिरलोय, तर कुठंच दिला नव्हता टोल. तर आता इथं टोल द्यायला लागेल 330. तर मला ते म्हणला, टोल नसला द्यायचा तर रिटर्न जा. मी ऑलरेडी 30 ते 35 किलोमीटर लखनौपासून पुढं आलोय. तिथनं जायचं, तिथनं पण दुसरा रूट दाखवा नाही, तर हाच दाखवतो एक्सप्रेस वे. तर चला, आता काय खूप विचार केला, बऱ्याच जणांना विचारलं मी, तर लोकांनी मला सजेशन दिलं टू व्हीलरवाल्यांनी की टोल का दे आणि जाय, ह्यानी उलटा सरळ सरळ रोड आहे, दुसरीकडून जायला लय त्रास आहे. तर आता देतो टोल, निघतोय फायनली. लय प्रॉब्लेम असतात मित्रांनो. तुम्हाला काय नाही करायचं, फक्त तुमच्या भावाला फॉलो करायचे आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायचे.
आजारी झालं का झालंय. तर चला, बाय बाय. फॉलो नक्की करा अशीच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग माहिती जाणण्यासाठी. मित्रांनो, तर इथं भांडणं व्हायला लागली. तर एवढा टॅक्स द्यायचा आहे ना, ते बी सेवा नाही व्यवस्थित, लोकांना लय वेळ थांबायला लागतंय म्हणून ते एक भडकला. तर आता फायनली मी डिसिजन घेतलाय की देऊन टाकू टोल आणि मग जाऊया. चल मित्रांनो, तर बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे इथं टोल आहे. टू व्हीलरवाले हे बघा, हे बाईक ते आले. <coughs> जवळपास 1 रुपये पर किलोमीटर.
भैया रुक जाओ, कौन सी गाड़ी है?
हाँ, ये
आप थोड़ा रुक जाओ, हम आप लोग निकल जाए, रुक जाओ, इनको निकल जाने दो, कोई ना कोई और लगाते हैं ना, फिर जाएगा। भाई रुक जाओ थोड़ा यार। कहाँ जाओगे? ये पेटीएम वाले थोड़ा साइड लगाओ, साइड लगाओ, ये गाड़ियों का कोई नहीं। कहाँ जा रहे हो तुम? कहाँ जा रहे हो? करो पहले गाड़ियों का होने, आप लोग थोड़ा हो जाओ, 5 मिनट रुक जाओ।
क्या टाइम लगेगा ये?
क्या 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 हुआ भाई? क्या बोल रहे?
हाँ, टाइम बोल रहे जाम खाली करेंगे फिर करेंगे यार।
क्या बोल रहे? हाँ.
कैश लियो आप?
हाँ, कैश नहीं है मेरे पास तो कार्ड लेके हुए।
क्या?
मैं तो टोल का सोचा भी नहीं था टोल रहेगा बाइक को.
अच्छा, आप यूट्यूब वीडियो बना रहे हो?
हाँ.
किससे?
हाँ.
मतलब क्या यहाँ से एक्सप्रेस है क्या? कहाँ?
हाँ, मैं घूम ऑल इंडिया टूर कर रहा हूँ, बाइक से ऑल इंडिया टूर कर रहा हूँ.
हाँ, अच्छा, कौन सी आपकी?
वो Passion Pro.
हाँ, अच्छा, तो कहाँ कहाँ गए अभी तक?
Passion Pro, Passion Pro से. तो पूरा घूम के आया ऑल इंडिया.
हाँ,
ऑल इंडिया घूम के हो गया है मेरा.
मतलब पूरा?
सब स्टेट हो गए.
अच्छा, सारा। कितना टाइम लगा आपको?
मेरे को 4.5 महीने.
4.5 महीने।
हाँ. अरे यार, तो आपको कितना बोला पैसा टोल का?
यहाँ से 330 लगता है ऐसे।
हाँ, आपको कितना बोला?
अभी तो मुझे बताया ही नहीं। आपको कहाँ जाना, कहाँ है आपको?
आप पहली बार जा रहे हैं क्या? पहले भी जा चुके हैं इधर से?
हाँ,
पहली बार जा रहे हैं क्या, जा चुके हैं ऑलरेडी?
मैं आया हूँ उधर से तो 330 लगा था, आगरा से लखनऊ।
हाँ. दूसरा ऑप्शनल रोड नहीं है क्या बिना टोल का?
है।
किधर से?
फिर यहाँ से नहीं, आप पहले ही निकल जाना था आपको।
किधर से?
रुकिए,
ये यमुना एक्सप्रेस वे पे भी टोल लगता है.
रुकिए, बस यमुना एक्सप्रेस से तो आगे है वो, अलग है।
हाँ.
ये रास्ता देखिए, अगर ये अलग जा रहा है, ये बिना टोल वाला, लेकिन ये उतना अच्छा रास्ता नहीं, ये थोड़ा सही रास्ता है।
हाँ. ओके, उसमें कितना टाइम लगता है बिना टोल वाले में?
उसमें 3-4 घंटे और मान लीजिए।
ओके, किधर से है बिना टोल वाला? अपन तो इधर है अभी.
ये इधर से ही है, लेकिन इस पर भी यहाँ पर टोल लगेगा, इधर आके फिर अलग होता है ये. मैप पे देख लो.
मैप तो मैंने देखा तो एक ही रोड दिखा रहा था, तो इसलिए तो मैं इधर घुस गया.
क्या बाइक सेट किए थे या?
Bike, bike, bike.
कहाँ से आ रहे हो आप?
मैं महाराष्ट्र से, पुणे.
नहीं, अभी कहाँ से आ रहे हो?
मैं लखनऊ में था कल.
लखनऊ से दिखाता है और बाइक का सेट करने का अलग रास्ता. तो मैं भी इधर से
मित्रांनो, तर रिटर्न चाललोय मी आता. लखनौ 20 किलोमीटर आहे, तिथनं दुसऱ्या हायवेने जाणार आहे मी, कारण इथं एक तर माझ्याकडं कॅश पण नव्हती, ऑनलाईन घेत नव्हतं ते. लय वेळ थांबलो थांबलो थांबलो, आता विचार केला जाऊ, तो म्हणला जा माघारी. चला जाऊया. मित्रांनो, तर फायनली आता ते एक्सप्रेस वेनी जायचं कॅन्सल करून मी आलोय परत लखनौला. जास्त नाही, 20 किलोमीटर गेलो होतो, 20 आणि 20 40 किलोमीटर वाढलंय. म्हणजे आता मी सीतापूर मार्गे जाणार आहे, तिथनं टोल नाही आहे. किती म्हणजे ती इथनं बरोबर तेवढंच पडलं, काही जास्त नाही आहे. 20 किलोमीटर वाढले. चला जाऊया आता. लांब गेलो असतो मी, इकडून गेलो असतो तर 60 किलोमीटर ते गेलो असतो आतापर्यंत. उगाच त्या एक्सप्रेसवेच्या नादी लागलो, म्हणजे माझी चुकी झाली. डायरेक्ट मॅपवर विश्वास केला मी, दाखवलं तिकडं गेलो, टोल बिल नाही पाहिलं. चलो बाय बाय. थांबतोय जरा, काय खायला नाश्ता करतो, बघूया काय. मी व्हिडिओ अपलोड करतो एक. मित्रांनो, तर आता दिल्लीच्या दिशेने निघालोय. आज तर नाही पोचणार दिल्लीला, तर एका ठिकाणी थांबलोय, नाश्ता करतोय, पराठा घेतलाय. आता पराठा खाल्ला म्हणजे दुपारी जेवण मग लेट कर 3च्या आसपास. तर चला एक व्हिडिओ अपलोड करतो इंस्टाग्रामला आणि मग निघतो इथनं. आज तर नाही पोचणार दिल्लीला. ते यमुना एक्सप्रेसवर नाही ह्या जेव्हा आपला एक्सप्रेस हायवेवर नाही गेलो मी, तिथनं रिटर्न आलो आणि दुसऱ्या हायवेनी चाललोय. ह्यो पण एक नंबर रोड आहे. चला बाय बाय. मित्रांनो, काल झोप आल्यागत झाली होती, त्यामुळं काय चिंगम घेतलेत की समजा असं वाटलं की कुठं झोप आल्यागत, चिंगम खाण्यासाठी चिंगम घेतलेत आता सेंटर फ्रेश. तर चला जाऊया. हा मित्रांनो, पेट्रोल टाकतोय, 95.58 रुपये पेट्रोल है. तो कुछ नहीं, वो खाली डब्बा इसके आगे लेके आओ, मैं एक स्कैन करता हूँ.
अभी हम कह रहे 200 रुपये पेट्रोल डलाना है ना, हैं? 200 पेट्रोल डलाना है, हैं? तुम रुपया हमका दो कितने 2000 3
इसके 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 नीचे कैमरा
100 रुपया तुम दो, एक जगह वहाँ लिखो हुआ है, तुरंत हम ऑनलाइन कर रहे हैं।
हो गया, हो गया, Thank you.
मित्रांनो, इकडं बघा कसा ट्रक पाहिजे त्याचा उसाचा. जाऊन दे बाई. असा पार असा झुकला होता असा. इथं आता सीतापूरमध्ये आलोय. सीतापूरला बायपास, सीतापूर सिटी तिकडे आहे. सीतापूरला बायपास देऊन चाललोय दिल्लीच्या दिशेने. तो अजून 425 किलोमीटर इथनं. इथं का सिंगल का पुलाचं काम चाललंय बहुतेक. चलो, रोड चांगला आहे तसा, काही एक स्पीडची गरज नाही, एक नंबर रोड आहे. चलो, लईच ट्रॅफिक जाम झालं. वातावरण एकदम खराब झालंय, लय गाळ लागायला लागलंय, ऊनच गेलंय, ऊनच पडा नाही. चार्जिंगचं चलो आलोय. तर इथं आंघोळ करायचा विचार आहे, तर तो म्हणला मोटर चालू आहे बोरची, तर इथं आंघोळ करतो, गरम पाणी असेल तिथं खोके. चला हा. 397 किलोमीटर आहे अजून. किती वाजले? टाईम काय झालं? टाईम सव्वा. मित्रांनो, तर आंघोळ करतो, तुम्हाला टाईम लॅप्समध्ये दाखवतो कसं काय करतोय आंघोळ. इथं मोटर चालू आहे पाईपला. लागला काय हे कुठलं काय टाईम लॅप्समध्ये लावतो, दिसते का ते कोपरा? नाही. मित्रांनो, आता फायनली आंघोळ वगैरे केली, आज कपडे चेंज केले, सगळा बिस्ताना खोलला अख्खा. आता सगळे ही टाईट कारण कपडे काढायसाठी सगळ्याच बॅग खोलायला लागल्या. तर आता सगळं पॅक करून परत आपल्या प्रवासाला निघूया. चला, तुम्हाला टाईम लॅप्समध्ये दाखवतो आता परत एकदा कशी बॅग पॅक करतोय मी.
अरे दोस्त, आजा, आने काय व्हिडिओ में. मित्रांनो, ते ही पोरं मगासपासून लय वेळ झाला माझ्याकडं पाहत बसलेत. <coughs> मी तिकडं आंघोळ करत होतो, तिथं बी पाहत होती. आता पेट्रोल टाकलं इथं, पेट्रोल पंप सकाळी टाकलं होतं आणि इथं आंघोळ केली, म्हणलं इथं पण टाकावं. क्या बोल रहे हो? मित्रांनो, आता लय डेंजर गाय क्रॉस झाली. मी लय लांब पाठीमागं होतो, ते चालू करायचं लक्षात नाही राहिलं माझ्या. ट्रकनी उडवली असती, नाही तर ती एक टिगॉर होती, टिगॉरनी तर जागा ब्रेक मारला म्हणून वाचली गाडी. गाई ही झाली असती, धडकली असती. जेवायला थांबतो इथं, बघू काय. मिश्रीपूर टुरिस्ट गाव. चलो बघूया काय थाल. मोस्टली तर माझा प्लॅन थाली खायचाच असतोय, तर थाळी असली तर थाळीच खाऊ. ओके, बंद करतो. मित्रांनो, तर इथं नाही मला व्यवस्थित वाटलं, तर पुढं बघूया, ट्राय करूया. हो, एखादं भेटलंच चांगलं. चलो, लय किंमत सांगतोय, म्हणजे रेट लय आहे याची, तशी व्यवस्था पण नाही आहे आणि रेट लय. चलो, बाहेरनं दिसाय फक्त अट्रॅक्टिव्ह केलं आहे, आत्ता काहीच नाही आहे. न तर इथं थांबलोय, न्यू नैनिताल धाबा. आता बघू इथं फायनली खातोच काहीतरी कसं असलं ते. कारण भूक लागली आता. एक पराठा खाल्ला होता सकाळपासून, बाकी दुसरं काही खाल्लं नाही अजून. ही बॅगचं हुक निघाले. पाण्याची बॉटल एक घेऊन जायची आता. चलो, बाय बाय बाय. मित्रांनो, तो जेवाय थांबलाय, तर काय घेतलंय, डाळ हाफ, डाळ तडका हाफ घेतलाय आणि रोटी. तर चला जेवण करूया आणि मग निघूया. एक व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे, तो व्हिडिओ अपलोड करतो आणि निघतोय मग. NH national highway 30लाच traffic jam लागलाय. हे रिक्षावाल्याने दाबले, नाही तर आपलं आरामात गेलो असतो मी. जागा दिली. पुढं पोलीस थांबलाय का काय माहिती, का मध्ये गॅप का दिलाय काय का नाही.
UK 15. और आपले Indian Army, feeling a proud Indian Army, जंग के मैदान में कभी ना हारी. काय झालंय काय नक्की? लईच लांब जाम आहे. चल, बंद करता हूँ मैं कॅमेरा. न तो लोक डायरेक्ट डिवायडर वर गाडी घालून चालवलेत. मी पण ट्राय करतो. भाई, उठाने वाला चाहिए कोई तो. हेल्प करोगे क्या? थोड़ा उठाओ, वजन ज्यादा है गाड़ी पे. हाँ, thank you भाई. आईच्या गावात कुठनं कुठनं टापली गाडी मी तर. आता इंजिनला नाही लागाव. चला, दिसलं का नाही काय माहिती तुम्हाला, कॅमेरा खाली आला काय पट ही झालं. पोलीसवाला बी वैतागलं, ट्रक बंद पडलं मध्ये, लय ट्रॅफिक जाम. वाव, गोप्रोत लय भारी व्ह्यू येतो रोडचा. मित्रांनो, तर आता 5:15 वाजल्यात आणि आज दिवसभरात जवळपास 350 किलोमीटरच्या आसपास गाडी चालवली. तर आज थांबलो ह्या पेट्रोल पंपावर, विचारलं UP मध्येच आहे. तर हे भाऊ म्हणले थांबा बघू, इथं ह्याच्यावर टेंट लावू नाही तर तिथं टेंट लावू, कुठं पण लावू, मग काय म्हणताय त्याचं त्यानुसार.
मित्रांनो, तर इथं पंपावर थांबलोय. तर ये भाई अपना, ये आ जाओ. ये भाई ये इसको मैंने पूछा कि इधर रह सकते हो का, तो भाई बोला बिंदास रह जाओ. भाई, इधर कोई दिक्कत नहीं है ना शाम को ऐसा?
नहीं, कोई दिक्कत नहीं, कोई।
कोई दिक्कत नहीं है. भाई बोला इधर किधर तुमको चाहिए उधर टेंट लगाओ और रह जाओ. बाकी क्या बोलोगे भाई?
कुछ नहीं।
कुछ नहीं. ठंड विंड है?
ठंड नहीं, ठीक है, नॉर्मल है ठंड।
नॉर्मल है ना? ओके ओके ओके, चला.
हाँ, कैमरे भी हैं, कोई दिक्कत।
हाँ, तो भाई बोल रहा है सब जगह कॅमेरे. तर मित्रांनो, आता टेंट <laughs> लावतो मी, तर तुम्हाला फास्ट मोशनमध्ये दाखवतो टेंट कसा लावतोय मी. चलो, बाय बाय. मित्रांनो, तर आता जेवाय जायचं, इथं टेंट लावलाय. हा, टेंट म्हणजे मगाशीच लावलाय. आता बाटली घेतली, बाटलीतलं पाणी संपलंय, म्हणजे तिथं गेल्यावर परत विकत बाटली घ्यायला नको, मग कॅन्डातलं पाणी बाटलीत भरतो आणि जातो जेवायला. लय थंडी. मी आता टेम्परेचर चेक केलं तर सकाळी 5:30 6 वाजता 10 डिग्री टेम्परेचर जायची चान्स आहे, म्हणजे मिनिमम 22 ते 10 आहे असं आहे. चला, रात्री काय लागायला लागलं तर परत व्हिडिओ काढेल मी एक. मित्रांनो, तर जेवतोय. <coughs> जेवायला डाळ आणि रोटी. तर चला, लय थंडी आहे पण इथं. मित्रांनो, तर इथं जेवलो. हे पाठीमागं हॉटेल दिसतंय आणि तिथं समोर पेट्रोल पंप आहे, तिकडून इथं आलतो, कारण ते जे पेट्रोल पंपावर काम करतात त्यांचा डबा पण संध्याकाळच्या इथनंच जातो. त्यामुळं त्यांनी इथं मला हे केलं. त्यांनी जास्त नाही पैसे घेतले भाऊनी, मापातच घेतले. हर हर महादेव मित्रांनो, तर आता मी आहे UPमध्येच आहे. तर आज ना आम्ही त्या ह्यानी नाही गेलो, ज्या रोडला टोल होता ना त्यांनी नाही गेलो, म्हणजे आग्रा लखनौ आग्रा एक्सप्रेसने नाही गेलो. त्यानंतर सीतापूर रोड येत होता, तो पण 4 लेन रोड होता, फक्त 50 किलोमीटर एक्स्ट्रा होतं, त्यामुळे मी त्याच रोडने आलो. एकदम उत्तम रोड होता. तर आता थांबलोय, आज पेट्रोल पंपावर थांबलोय. तर इथं टेंट लावलाय पेट्रोल पंपावर, पण इथं आज टेंट लावलाय, पण मी दररोज वेदर चेक करत असतो. तर आज सकाळी म्हणजे प्रिडिक्शनमध्ये दाखवले की 5 वाजता 10 डिग्री सेल्सिअस जायचं चान्स आहे. तर बघूया, 10 डिग्रीपर्यंत मी कधीच नव्हतं टेंट पण थांबलो, 14 डिग्रीपर्यंत थांबलो होतो त्यावेळेस तरी टेंटमध्ये सर्वाईव्ह करू शकलो होतो मी. आता करतोय का नाही काही माहीत नाही आहे, ते नंतर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर दुसरा व्हिडिओ दाखवल. तर इथं स्टाफ आहे, तर यांनी शेकोटी पेटवलेली आहे, तर तिथं शेकत होतो व्हिडिओ एडिट करताना. ये भाई और ये सर है दोनों, तो ये है रात भर जगे रहते, ये सिक्युरिटी है. तो ते म्हणले काही टेन्शन नाही आहे, तुम्ही झोपा बिंदास, फक्त थंडीचंच मला ही आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. तो क्या बोलोगे भाई?
फॉलो करो, लाइक करो, भाई को सब्सक्राइब करो.
तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. थंडीचं काय खरे काय होतंय काय माहिती आता सकाळपर्यंत. चला, बाय बाय. मित्रांनो, तर इथं चेक केला आहे पेट्रोल पंपवाले जे स्टाफ आहेत त्यांनी. तर थोडा वेळ, बराच वेळ झाला केला आहे त्यांनी. मी व्हिडिओ एडिट करत होतो, त्यामुळं काही मी आलो नाही. आता आलो, गाय लागायला लागलं म्हणून आलो. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.